ठेव का तिकडं?
नाव सांगा.
जाऊ तिकडं, जाऊ पलीकडं. हां.
देशमुख साहेब, नाव सांगा, नाव सांगा. ऐका, श्रीशा रणजितराव देशमुख कोळनूरकर यांच्याकडून या सोहळ्यासाठी 500 रुपये देणगी आले आहे. नारायणराव पाटील जाधव वसूरकर, नारायणराव नरसिंहराव पाटील जाधव वसूरकर यांच्याकडून या सोहळ्यासाठी 100 रुपये, त्यांना श्री विश्वेश्वर परमात्म्याचा शुभ आशीर्वाद.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान रामचंद्र महाराज की जय, कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
भगवान जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. रणी दंडोन रावणाची सावध करावे स्वमित्राची, राम आला अति स्नेहेशी, जीवी जीवाशी जीवन.
ऐका, या ठिकाणी असणारे जे आहे ते रावणानं जे आहे ते मारणी शक्ती जे आहे ते लक्ष्मणाला लागलेली होती. आता या ठिकाणी असणारे रावणाला दंड करावं, शिक्षा करावं आणि जे आहे ते लक्ष्मणाला जे आहे ते सावध करावं, या हेतूने जे आहे ते रामप्रभू त्या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिदन, सखा आत्मा रामापना, राम परिपूर्ण परब्रह्म.
त्या ठिकाणी असणारे राम असणारे जे ते जगाचे जीवन आहे, राम जगाचे प्राण आहेत. राम स्वतः जे आहे ते परिपूर्ण अवतारिक पुरुष आहेत. त्यामुळे स्वतः त्या ठिकाणी जे आहे ते म्हणत आहे तर रावणाला मारावं आणि जे आहे ते लक्ष्मणाला सावध करावं, या हेतूने त्या ठिकाणी ते रामप्रभू आलेले आहेत.
तोची राम स्वयं बलवान स्ववया लक्ष्मण कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्याची कृपांती मरण असेना.
आता परिपूर्ण जे आहे ते अवतारिक असणारा रामप्रभू अशा प्रकारचे जे आहे ते प्रतिज्ञा करून आणि स्वतः जे आहे ते त्या लक्ष्मणाजवळ येऊन थांबलेले आहेत.
राम निज ज्ञानी अति समर्थ, तोही वानराचे विचारांता अनुसरणा स्वयंव्रतात अनुसरित लक्ष्मणी.
स्वतः ज्ञानी स्वतः जे आहे ते त्या ठिकाणी ते ज्ञानी असल्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या त्या वानरामध्ये असणारे जे ते प्रश्न तो त्या ठिकाणी मिसळलेला आहे आणि त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी आणि लक्ष्मणाचा प्राण वाचावा आणि रावणाला मारावा या हेतूने थांबलेले आहेत.
भूत भविष्य वर्तमान सर्व ही जाणे रघुनंदन, करी मनुष्य नाट्ये विडंबन स्वय आपण दावित.
त्या ठिकाणी जायचं पुढे काय होणार आहे हे जाणणार, मागे काय झालं हे होणार आहे, आता स्वतः जे आहे ते काय चालू आहे हे सर्व जे आहे ते रामप्रभू जाणणार असताना देखील त्या ठिकाणी असणाऱ्या त्या अवतार घेऊन त्या ठिकाणी वानराबरोबर रामप्रभू थांबलेले आहेत.
विकाळ दे कोणी लक्ष्मण जाणून भविष्याचे चिन्ह व्रता करी विलपन तेही लक्षण अवधारा.
त्या ठिकाणी असणाऱ्या त्या जे आहे ते रावणाची शक्ती जी आहे ते थोडं थोडं जे आहे ते त्या लक्ष्मणाला लागल्यामुळं तो जे आहे ते लक्ष्मण असणारा त्याचे विकळ पडलेला होता. विकळ पडलेले असताना जे काही या जगामध्ये जे आहे ते माया घातल्यामुळं आणि जे आहे ते जसं जे आहे ते मनुष्यांना ते दुःख करतात तसं जे आहे ते देवाला सगळं कळत होतं, परंतु जे आहे ते लोकांना दाखवण्याकरता आणि जे आहे ते मायारूपी हो आणि जे आहे ते आपण जे आहे ते कळवळून जसं जे आहे ते दुःखी माणसं करतात तशा प्रकार जे आहे तो लक्ष्मण करू लागले, राम करू लागले.
देखो लक्ष्मण जाणून भविष्याचे चिन्ह व्रता करी विलपन तेही लक्षण अवधारा.
त्या ठिकाणी असणाऱ्या लक्ष्मणाला बघू लागले आणि लक्ष्मणा पुढे जायचे, हळहळ जायचे, पडले जायचं, परंतु जायचे पुढील भविष्य जाणून त्याप्रमाणे ते राम प्रभू त्या ठिकाणी जायचे करून दाखवू लागले आहेत लोकांना.
लक्ष्मण जे कोण हृदय रोक्षित धरोनी सूचनाचा हात बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
त्या ठिकाणी त्या लक्ष्मणा थोडी शक्ती लागलेली असल्यामुळे रक्तमुखा झालेले होते आणि त्यांच्याकडे बघून असणारे ते राम प्रभू त्यांना लोकांना दाखवण्याकरता असं त्याचे खोटं त्याचे नाटक करून त्या ठिकाणी व्यवहार करू लागले आहेत.
प्राणा परीस अधिक जाण सखा बंधू लक्ष्मण मज एकले सांडोना सोय प्राण मांडिले.
आता जसं जे आहे ते एखादा त्या घरचा पुरुष मेला, कोणी जे आहे ते नातलग जवळचे मेल्यानंतर जसं जे आहे ते घरचे माणसं दुःख करतात तसं जे आहे ते त्या सगळं सगळं जे आहे ते त्या देवाला माहिती होतं लक्ष्मण मरत नाही, आता मी आपण मरू देत नाही, परंतु जे आहे ते आलाप करू स्वतः बंधू असणारा, आता माझा पाठीराखा असणारा, माझा जीवलग असणारा तो लक्ष्मण असणारा त्या या ठिकाणी ते वाचत नाही, आपण आता काय करावं काय नाही असं जे आहे ते उगा लोकांना दाखवण्याकरता दुःख करू लागले.
सखे बंधू दोघे जण धरोवना निघालो आपण पितृवचन पाळावया.
या ठिकाणी लक्ष्मण आणि आपण असणारे ते सख्खे बंधू असणारे, परंतु जे आहे ते वडिलाची जे आहे ते आज्ञा पाळण्याकरता, त्यांचं वचन पाळण्याकरता या ठिकाणी आम्ही डोंगरामध्ये आलेलो आहोत. आणि या डोंगरामध्ये आल्यानंतर जे आहे ते लक्ष्मणाची अशी अवस्था झालेली आहे हे जगाला दाखवण्याकरता असं दुःख करत आहे.
वचन एक सूचना लक्ष्मण यांचं या प्राण माझा चाळ नाही निज प्राणा येर जाण काय चाल.
आता या ठिकाणी आता लक्ष्मण या क्रांतीनंतर मी जे आहे ते असं
बुडाले धैर्य वीर्य बुडाले माझे परम शौर्य बुडाले यश स्वर्य बंधू स्वयमेव अंतरला.
माझ्या अंगी असणारे तर धैर्य गेले, शौर्य गेले, सगळं गेले. माझा बंधू असणारा या ठिकाणी गेल्यानंतर हे जे आहे ते मी आता ते वाचून बी काही नाही असं जे आहे ते म्हणून तो आता का गणित होऊन जे आहे ते त्या ठिकाणी हिंमत टाकून देऊन बोलण्यासारखं जे आहे ते त्या ठिकाणी राम प्रभू बोलू लागले.
बुडाले माझे धृत कृती, बुडाले माझे शौर्य शक्ती, बुडाली माझी परम ख्याती, बंधू धीर निश्चित अंतरला.
या ठिकाणी असणार तर मी एवढा शौर्यवान, एवढा धैर्यवान, एवढा शूर असून देखील या ठिकाणी माझा बंधू माझ्या समोर मृत्यू पावल्यानंतर हे सगळं सगळं जे आहे ते बुडालं, माझी कीर्ती गेली, माझी जाती ताकद गेली, शौर्य गेले, हे जे आहे ते सगळं वाया गेलं आजपर्यंत आलेलं, असं जे आहे ते रामप्रभू मनात म्हणत आहे.
नेत्रायतचे अंधारे गात्रे कांपाचे थरथरे धनुष्य धरावे तरी धीर निर्धारी न धवले.
त्यावेळेला त्याच्या डोळ्याला जे आहे ते अंधारी आलं आहे, हातामध्ये धनुष्य जे आहे ते धरायची हिंमत नाही, असं जे आहे ते विस्कळीत होऊन आणि जे आहे ते दुःखी होऊन त्या ठिकाणी जे आहे ते जगाला दाखवण्याकरता हे रामप्रभू करत आहेत.
प्राण जाती विकळा मती न स्मरे अनुमान, वाचा जातसे बरळा शरीर चळचळा कांपत.
आता त्या लक्ष्मणाच्या दुःखामुळे असणारे जे ते शरीर जायचे थर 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 जाते कापू लागलेले आहे आणि त्याच्या जबान तोंडामधून जे आहे ते सुद्धा अशी जे आहे ते जबान निघण्याशी झालेली आहे. अतिशय दुःखी, अतिशय कष्टी होऊन त्या ठिकाणी ते रामप्रभू बोलत आहे.
आता माझे युद्धाचे कार्य कोण येस कोण घे आपण कोण कार्य भोगन राव मधून रावण बंधू लक्ष्मण अंतरला.
आता या ठिकाणी असणाऱ्या युद्धाचं कार्य कोण करेल? आता माझा सखा भाऊ असणारा, माझा पाठीराखा असणारा माझा बंधू आता ते अंतरलेला आहे, मरण पावलेलं आहे, असं म्हणून जे ते दुःख करू लागलेलं आहे.
चाल नाही विजयव्रती, चाल नाही धृतगती, चाल नाही यशकृती, बंधू निश्चिंती अंतरला.
आता या ठिकाणी असणार एकदा बंधू गेल्यानंतर मी विजय मिळालो काय, रावणाला मारलो काय, कोणत्याही गोष्टी जरी केलो तरी त्याच्या मला त्याची जायचे आवड नाही, मला त्याचं जायचे भाऊपणा नाही, अभिमान नाही, माझा भाऊ गेला या ठिकाणी असं म्हणून जायचे बोलू लागले.
जीविताची चाल कोण उभ्याच मी सांडीन प्राण, या जिण्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण
महाराज पोरगे चलना गेला तुम्ही.
आता या ठिकाणी माझा बंधू असणारा, सखा पाठीराखा असणारा ते मरण पावलेलं आहे, तरी त्याचे आपण जिवंत राहून आता काही जायचे नाव नाही, आपलं शरीर ठेवून जायचे काही नाव नाही आणि रावणाला मारून देखील द्यायचे आपलं काही नाव नाही.
अंतरला.
असं म्हणजे जोपर्यंत बंधू वाचणार नाही तोपर्यंत मी कोणतेही जरी कार्य केलो मोठं तरी द्यायचे ते काही माझ्या कामाचं नाही, माझं काही धीर नाही, असं म्हणून त्याचे लक्ष्मणाबद्दल जीव करत.
धाव पावरे लक्ष्मणा का करीतोशी प्रियाना, मज सोडून दिन वदना कोण्या स्थाना जातोशी.
आता हे जे आहे ते माया घातलेले लोक असणार ते कदा आपला नातल्या गेल्यानंतर जसं जे आहे ते अनेक प्रकारचे आलाप, अनेक प्रकारचे ते मागल्या आठवणी काढू काढून जे आहे ते जसं दुःख करतात, तसं जे आहे ते रडतात, तसं जे आहे ते राम करून देखील माझा पाठीराखणारा असणारा, माझा प्राण सखा असणारा धाव पाव रे म्हणून जे आहे ते त्यांच्या नावानं जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते दुःख रडू लागले आहेत.
वन मी पिडलासी रे उपवासी, म्हणून या रुसुना जातोशी. युद्ध करिता भागलासी, म्हणून जासी विसावया.
त्यावेळेस जे आहे ते या वनामध्ये असताना आणि त्या ठिकाणी असणारे तू फळं मुळं जे आहे ते आम्हाला कितीतरी आवडून देत होतात, परंतु ते फळं असणारे ते आम्ही तुला दिलेले आहेत आणि तुला त्याचे विचार नाही म्हणून असणारे तू रुसून जातो की काय, असं आम्हाला बोल, असं जे आहे ते त्या लक्ष्मणाला बोलत आहे.
इंद्राजिता सारिकारणे उदाहरणे सुमलाशी तो करिता दोनदा किसिता बोलणी अपवादा त्या विषादा बांधिले.
इंद्रजित असणारा असं जे आहे ते 33 कोटी लोकांना जिंकणारा तो इंद्र असणारा, देवाला सगळ्या जिंकणारा तो जे आहे ते असणारा, परंतु त्याला देखील जे आहे तू पाठ, त्याला देखील जे आहे त्याची पाठ लावली आहे, त्याचा देखील जे आहे ते काय पराभव केलेला आहे, त्याला जे आहे ते मारलेलं आहे, असं त्या ठिकाणी त्याच्या शौर्याचं वर्णन या ठिकाणी करून दुःख करत आहे.
लक्ष्मणाय रे रे परतोनी मजा भेटी दे रे, मजवरी रुसनाची कार्य दोघे वनीचे सांगाती.
असा जे आहे ते रामबंधू असणारा आणि जे आहे ते आपण जसं जे आहे ते या माया घातल्या लोकांना जसं जे आहे ते आपण एखादा घरचा जे आहे त्यांना आपलं गेला तेव्हा आपण जे गेलो जसं जे आहे ते दुःख करतात, त्याच्या अनेक गुणाचे जे आहे ते आठवणी करतात, तसं जे आहे ते लक्ष्मणाचं जे आहे ते तो माझा सखा असणारा, माझा प्राण असणारा, मला जे आहे ते येऊन भेट दे, असं जे आहे ते म्हणून दुःख करू लागले.
तुझ विना न घे जीवन सर्वथा न सेवी अन्न, न करी आयुध्या गमन, उभ्या प्राण सांडीन.
तू या ठिकाणी जर मला भेटणार नाही, तू या ठिकाणी जर आला नाही, मी जे आहे ते माझा प्राण ठेवला नाही, मी अन्न पाणी जे आहे ते करणार नाही. आता हे तोंड घेऊन आणि तुला इथं सोडून मी अयोध्येला देखील जे आहे ते जाणार नाही, असं म्हणून जे आहे ते दुःख करू लागले.
सीता न लगे मज सर्वदा काय तोंड दाखवू त्या भरता काय उत्तर देऊ तिघी माता बंधू सर्वथा अंतरला.
मला त्या सीतेला सोडवायची गरज नाही, काहीच गरज नाही. मी जे आहे ते नुसत्या हातात जाऊन तुला या डोंगरामध्ये सोडून आणि जे ते त्या अयोध्येला जाऊन जे ते आई वडिलांना जे ते मी काय काळ तोंड दाखवू, असं म्हणून तो ज्या त्या मनामध्ये दुःख करत आहे.
शत्रुघ्न माझा कुशल जेव्हा काय विमुख दाऊ तेव्हा गेला सर्व सुखाचा ओलावा जीवी जीवा आकांत.
अयोध्येला गेल्यानंतर आणि ज्याचे आई वडील शत्रुघ्न म्हणा भरत म्हणा सगळे जे आहे ते विचारतील आणि विचारल्यानंतर जे आहे ते आता लक्ष्मण कुठं आहे काय नाही असं जे आहे ते विचारल्यानंतर मी त्यांना जे आहे ते काय सांगू काय तोंड दाखवू असं म्हणून जे आहे ते दुःख करू लागले.
म्हणून घातली लोळणी अंग टाकिले धरणी लक्ष्मण मोकली रणी कोण शिराणी जिन्याची.
अतिशय दुःखी कष्ट होऊन जे आहे ते तोंडातून जबान देखील झाले आणि जे आहे ते आता दुःख करून एवढं दुःख एवढं दुःख जे आहे ते झालेलं होतं की तो जे आहे ते रणामध्ये जे आहे ते गडबड गडबड लोळू लागले आहे. असं जे आहे ते सगळ्याला ते जे आहे ते सर्व चालणारे करणारे सर्व ताकद असताना देखील जे आहे ते जे काही अवतार घेतलेले आहेत त्या अवताराप्रमाणे जे आहे ते कार्य करू लागत आहेत.
वक्ष थळपिटी हाते डोई डोई पिटी धरणी विकळ जाता सर्व सामर्थ्य सुशेते ते धरियले.
त्या ठिकाणी दुःख तर करत नाही, पण धडधडा जे आहे ते पडून घेत आहेत, डोसकं पडून घेत आहेत, गडबडा दुःखानं जे आहे ते लोळत आहेत. असं जे आहे ते नाटक त्या ठिकाणी श्रीराम प्रभू करून दाखवत आहेत.
महामेरू कदाई की धैर्याचा समबलता की दारू समुद्री बुडता झाला लागता सुचेन. मरतया अमृत पालखी दुधारी मिष्टान की आवश्यक वर्ष खाना तेरी वचना सुचेनाचे.
त्यावेळेस असताना एवढं दुःख करत असताना, एवढं जे आहे ते तळमळ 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 करत असताना आणि जे आहे ते किती दिवसानंतर आपण पावसाची वाट बघत बघत असताना एकदम जे आहे ते मला पाऊस पडल्यानंतर त्या माणसाला किती आनंद होतो, तशा प्रकारचे जे आहे ते सुशेन वैद्य आले आणि रामासमोर जे आहे ते बोलू लागले.
ऐका. हॅलो. यानंतर वाचकाची सेवा गोविंदराव पाटील वसूरकर, सूचकाची सेवा मारोतराव पाटील भाटापूरकर.
हॅलो,
माईक बी चालू आहे, खाल्लं माईक कसं होतं माईक
माईक आमची घ्यायची महाराज, माईक काही चालणार नाही, मध्ये माईक बोलतो.
गडबड करणार.
माईक जवळ घ्या. महाराज
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. उभा राहुनी चमुखासी चिंतेशी बाण हृदय घेसी, तिने अत्यंत दुःखी होसी, ऐसे मनासी न धरावे.
झालेला कथाभाग असा आहे. भगवान या ठिकाणी सुषेण वैद्यराज भगवंताला बोलायला सुरुवात केली. भगवंताला बोलत असताना ते लेखी बोले सुने लागे. फक्त आपल्याला सांगायचं की बाबा या जीवनामध्ये चिंता करू नका, काय करा तर देवाचं चिंतन करा. चिंतने चिंतने तद्रुपता, चिंतन करा. चिंतन केल्यावर तुम्हाला चिंता नाहीशी होती.
आणि चिंतनाशिवाय चिंता नाहीशी होत नाही. रामा, तुम्ही कोण आहात? सुषेण वैद्यराज म्हणायला लागले, म्या बोलवलिया वेदू बोले आणि म्या चालवलिया सूर्य चाले, म्या हलवलिया प्राण आले जे जगाते चालता. असा असणारा ईश्वर तुमच्यासारख्या माणसानं चिंता करावं की काय? देवा, तुम्ही चिंता करू नका, चिंता करणं बरोबर नाही. हे एकनाथ महाराज आणि हामा तुम्हाला सांगतात.
नाही पंचत्व पावला, नाही याचा प्राण गेला, जीवन स्त्रियास भरला, नाही मला सर्वता.
आपल्या शरीरामध्ये पाच प्राण, पंच महाभूतात, 25 तत्वाचा शरीर आहे झालं. त्याच्यामधला एकही तत्व गेलं तर पूर्ण शरीर जाते. असं असणार शरीर आणि ह्या पंचतत्वामधला एकही तत्व गेलेलं नाही. मी डॉक्टर आहे. सुषेण वैद्यराज म्हणायला लागले, मी सामान्य डॉक्टर नाही, मी मोठा आहे या ठिकाणी डॉक्टर आहे. डॉक्टरच्या माध्यमातून तुम्हाला भगवंता सांगतो, असं सुषेणराज वैद्यराज म्हणायला लागले.
विशेष दिसयाचे वदन, नाही पालटले दोन्ही चिन्ह, नाही काळीमा चढली जाण, जीवे लक्ष्मण जितास.
जेव्हा शरीरामधला जीव जातोय ना, तेव्हा शरीरामध्ये बदल होते, हो की नाही? हलचल या ठिकाणी त्यांनी आहे ते त्यांच्या शरीरामध्ये प्राण आहे, फक्त बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले आहे. बेशुद्ध अवस्था निर्माण झाली आणि त्यांच्या शरीरामधल्या प्राण गेलेलं जे शरीर काळ काळ पडतंय आणि शरीर सर्व सर्व या ठिकाणी निस्तेज होते, पण याच्या अंतःकरण सर्वात तेज आहे. हृदयामध्ये तेज आहे, डोळ्यामध्ये तेज आहे, कातड्यामध्ये तेज आहे, पायामध्ये सर्वामध्ये तेज आहे, असं वैद्यराज म्हणायला लागले.
श्रीरामा पाहे सावधान, सुप्रसन्न याचे वदन, पद्मदळासारखे जाण, मुक्का चिन्ह दिसत आहे.
सावधान, या जीवनामध्ये माणूस सावधान असायला पाहिजे. मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिदला. आणि एवढं मोठं मी जेव्हा या देहाने निर्माण केलो आणि या देहामध्ये जेव्हा मानव आला गेला आणि माझं चिंतन केला, तो लवण मिळता जळे आणि काय उरले निराळे, तैसे समरस झालो. तशी अवस्था निर्माण झाली पाहिजे. या देहाला फक्त भजन या ठिकाणी देण्यासाठी मानव देह निर्माण केलाय आणि ह्यांना सोडला म्हणजे वाया गेला. म्हणून सावध झालं पाहिजे. सावध होऊन या ठिकाणी रामा, तुम्ही सामान्य माणूस आहात का? तुमच्यासारख्या माणसाने विचार करावा का, असं म्हणायला लागले.
सुकुमार याचे कर कमळ शीतळ लागती चरण तळ, टवटवीत नेत्र इंगुळ लक्ष्मण विकळ नाही रामा.
लक्ष्मणांच्या जे पायाचे तळवे आहेत ना, ते कमळासारखे म्हणजे आहे ते या ठिकाणी आहेत आणि आहे ते त्यांना थंड अवस्था नाही, त्यांना आहे ते गरम अवस्था आहे म्हणजे तळवे, आणि डोळे आहे ते मुख आहे ते कमळासारखं आहे ते सुशोभित आहे, तो आहे ते या ठिकाणी मेलेला नाही असं सुशील वैद्यराज म्हणायला.
प्राणहीन पय शरीर याचन देखता साचार, सावधान याची गात्रे वक्र शेष अवतार हा होय.
सावधान सर्वस्व हलन चलन वलन संकुचन याचं शरीर करू शकतंय, करत असतंय आणि करणार पण आहे. आणि अशा प्रकारचा तो आहे. शरीरामध्ये सर्वस्व चलन करण्यासारखी ताकद त्याच्या शरीरामध्ये आहे, घाबरायसारखी चिंता नाही.
सावधान के रघुनंदना गजैसेन पंचानना, राक्षस कुळानी भंजना बंधुरत्ना भयना.
सावध ऐके रघुनंदना. आणि हा संसार असणार गजाप्रमाणे आहे, हत्तीप्रमाणे संसार आहे. आणि या हत्तीप्रमाणे संसाराचा आणि या ठिकाणी दुःख आहे ते निर्मुक्त करणारा असं सिंहासारखा तू असणारा आणि सिंहासारखा धावून येणारा, या संसारातलं दुःख नायनाट करून सुख प्राप्ती करून देणारा परमेश्वरा तुम्ही सावध आहे का असं भगवान म्हणायला लागले.
शक्ती भेदे लक्ष्मण पडला असता जाण सर्वता नाही विसज्ञ तेही चिन्ह अवधान.
लक्ष्मणाच्या थाळ्यामध्ये पडलेला हा लक्ष्मण आहे आणि ह्यांना आहे ते या ठिकाणी मरत नाही. एक आहे ते तुला ते कार्य करावं लागते असं सुशील वैद्यराज म्हणायला लागले.
जरी दिसत आहे विकळ तरी पाटव्यासे प्रबळ, धुकधकीत नेत्र कमळ आळू माळ दिसता.
एखाद्या वेळेस दुःख आलं, अडचण आली आणि वीर विठ्ठलाचे गाणे कळीकाळ पाया पडे, इतके आम्ही बलाढ्य म्हणले. अखंड खंडना जीवन आणि रामकृष्ण नारायण देवाच्या सानिध्यामध्ये अमृतमय जीवन आमचं झालेलं आहे. जीवनामध्ये आनंद असणारा आणि असे असणारे जगाचे प्रभू तुम्ही, असे तुम्ही असल्यामुळं काही घाबरायसारखी चिंता करायची गरज नाही. सुषेण वैद्यराज भगवंताला म्हणायला लागले.
सर्वतायासी भय नाही हे विधान तसे पाही, प्रतिज्ञा करीतो तुझे पायी भय नाही.
ए श्री रामा, तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतोय, घाबरायसारखी गरज नाही, चिंता करू नका आणि याची चिंता करत बसू नका आणि विचार करा. क्षणाक्षणा हाची करावा विचार, चिंता करू नये, विचार करावा. आणि याची या ठिकाणी जीवनामध्ये याचे संघर्ष माणसाच्या जीवनात आहे आणि संघर्षाचे याचे गेलं पाहिजे असं सुषेण वैद्यराज म्हणायला लागले.
मी जाणतसे वैदक प्रेत किन्यावश्यक, सौमित्र भय नाही देख, प्रतिज्ञा सुटक वदत.
मी डॉक्टर आहे म्हणजे सामान्य डॉक्टर नाही, सुषेण वैद्यराज डॉक्टर आहे. मी सर्व आहे ते मेलेल्या माणसाला आणि जिवंत माणसाला हे सर्वस्व मला कळतंय, सामान्य नाही. मी काही मेलेल्या माणसाला इंजेक्शन करण्यासारखी नाही असं सुषेण वैद्यराज म्हणायला लागले.
शक्ती भेदली हृदया संधी त्यासी उपाय ऐके कृपानिधी, एक वेळा आणोनी दिव्या औषधी बंधू सुबुद्धी वाच.
या ठिकाणी रक्ताच्या थाळ्यामध्ये पडलेला लक्ष्मण आहे ना, त्याला वाचवायचा एक उपाय आहे. दिव्य औषधी आपल्याला घेऊन यायचं आहे आणि दिव्य दिव्य औषधी आणल्याबरोबर यांनी आहे ते बेसावध अवस्थेमध्ये सावध होऊ शकते असं सुषेण वैद्यराज रामाला बोलायला लागले.
मनस्य औषधी येता कैसे मी त्या उपायासी सांग. एक वेळा प्रार्थोनी वायुनंदन औषधी जाण अनाव्या.
श्रीलंकेपासून हिमालय नावाच्या पर्वतापतर सामान्य माणसाला जाता येते का? सामान्य माणसाला जाता येत नाही आणि जाऊ शकत नाही. फक्त एक म्हणजे मारुतरायाला अनन्य भावानं शरण गेल्याशिवाय आपल्या जीवनाचा उद्धार नाही. म्हणून मारुतरायाला सर्वांनी अनन्य भावानं शरण जाऊन त्यांना हे ते नम्रतेने या ठिकाणी सांगलं पाहिजे, काही कर लक्ष्मण या ठिकाणी वाचलं पाहिजे, अशी विनवणी केलं पाहिजे असं सुशील वैद्यराज रामाला सांगायला लागले.
श्रवण हे सूर्योदय तवासे ज्ञानावया पाहो उदय येता.
कश्यपतयो कार्य नयो साधेना.
औषधी जर वेळेवर आणलं नाही तर दोन नुकसान आहे. पहिलं नुकसान आहे, या लक्ष्मणाच्या रक्ताच्या ठावळ्यामध्ये हृदयावर जर जे काही जखम झाली आणि त्याच्यावर सूर्याचे किरण पडले तर लक्ष्मण वाचत नाही. दुसरं एक आहे, त्या वनस्पतीवर सूर्याचे किरण पडलं तर त्याचा यूज होत नाही, म्हणून दिवस निघण्याच्या आत आणलं पाहिजे असं सुषेण वैद्यराज म्हणायला लागले.
उदय गोष्टी औषधी प्राप्त नव्हती आणि अनावर ब्रह्मशक्ती उर्मिला पतीन वाचवला.
ते फक्त रात्रच्या औषधी चम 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 चमकतात, म्हणून आपल्याला ते औषधी कळतात. आणि दिवस निघाला सुकून जात्यात, आपल्या हाताला लागत नाही. आणि त्यांना ब्रह्मशक्तीचा असं वरदान आहे, ते फक्त संध्याकाळीच उपयोगाला येतात, दिवसा सूर्याचे किरण पडले तर उपयोगाला येत नाही. असं ब्रह्मदेवानं दिलेला त्याला आशीर्वाद आहे असं म्हणतात.
साधावया कार्यासी सामर्थ्य काढून इतरासी गती कैसी लक्ष्मणासी वाचवावया.
साधावया ह्या कार्याशी, हे कार्य साधण्यासाठी फक्त एकच माणूस काम करतोय आणि तो म्हणजे मारुतराया. आणि इतराची गती काहीशी, त्यांनी कोणीच हे कार्य करू शकत नाही. फक्त मारुतरायाला अनन्य भावानं शरण गेलं तर आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. फक्त आपल्या जीवनामध्ये उद्धार करायचा असेल तर मारुतरायाला अनन्य भावानं शरण गेलं पाहिजे. मारुतरायाला शरण गेल्यावर देव आपल्याला कृपा केल्याशिवाय राहत नाही. संतांच्या संगत.